हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो तुम्हाला कंटेंट कळालाच असेल, समोर आपल्या आहेत कुंदीची फुलं. काही लोकं मोगरा पण म्हणतात, पण तसं नाही, ही कुंदीची फुलं आहेत. मोगऱ्याची एक वेली वेगळ्या असतात, जे कुंदीच्या एक वे वेली वेगळ्या असतात. तर हा सीझन आहे आणि ह्या सीझनमध्ये कुंदीला खूप सारा बहर येतो. हे बघा, इकडे पण बघू शकता तुम्ही, बघा किती सारा बहर आला आहे. आणि हिवाळ्यामध्ये जास्तीत जास्त कुंदीला फुलं येतात आणि तुम्ही बघू शकता, हे बघा, मस्त अशी पांढरी शुभ्र आणि खूप वासिक अशी फुलं आहेत. सो हे बघा, सो ही आहेत कुंदीची फुलं. सो आज आपण आपल्या ज्या बागेमध्ये जी काही फुलं आहेत, जी आत्ता ह्या सीझनमध्ये म्हणजे हिवाळीमध्ये हिवाळ्यामध्ये जी लागतात ती आपण बघणार आहोत. आणि त्या पद्धतीने आपलं जे पहिलं झाड आहे ते म्हणजे आहे कुंदी. तर तुम्ही बघू शकता, हे आहे साईडला जामचं झाड. तर ह्या जामच्या झाडावर सुद्धा आहे बघा, पूर्ण वेलीवरती गेलेल्या आहेत. हे बघा. सो अशी कुंदी आहे आणि कुंदीला खूप सारी जागा लागते, कारण की त्यांच्या ज्या वेली असतात, आता मी तुम्हाला दाखवतो त्याचे जे बुंदे आहेत तेच बघा, त्याच्यानं तुम्हाला अंदाज येईल की किती मोठ्या प्रमाणात ही वाढत जाते. वेलीचा प्रकार आहे, त्याच्यामुळे वेल तुम्हाला माहिती आहे, वेलीला जितकी जागा मिळेल तितकी ती वाढत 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 जाते. त्याला कुठेच असं फुल स्टॉप असा नसतो. त्यामुळे ही झाडं खूप वाढतात, पण एका विशिष्ट काळामध्ये एका विशिष्ट टायमिंगला ते आपल्याला कटसुद्धा करावे लागतात. आता हा तिचा सीझन आहे. सो हा जो महिना किंवा पुढचा महिना त्याच्यामध्ये हिला सर्रास फुलं येतील. त्याच्यानंतर एका विशिष्ट टायमिंगला ते थांबतात फुलं यायची, कारण की ह्यांचा पण एक पिरियड असतो, त्या पिरियडमध्ये ही फुलं येतात. जसं की ही फुलं फक्त तुम्हाला ह्या सीझनमध्ये बघायला मिळतील, बाकी तुम्हाला कधी बघायला नाही मिळणार. तर तुम्ही बघू शकता ह्याची जी बघा एकदम ज्या काही ढिऱ्या आहेत, ज्या काही यावरती वेली आहेत, तर किती मस्त अशा झालेल्या आहेत. दोन साईडला आहेत, एक हा एक बुंदा आणि एक त्या साईडला बुंदा. आणि हे बघा, हे आता चांगले फुटतात एकदम. हे बघा, मस्त अशी फुटतात. आणि ह्यांना कट करूनसुद्धा तुम्ही लावू शकता. ह्यांचे जे बु बुंदे असतात ते तुम्ही कट केलं कट करूनसुद्धा लावू शकता. सो अशा पद्धतीने कुंदीला मस्त अशी फुलं आपल्याला आलेली आहेत. आणि ह्या कुंदींच्या फुलांचा वास एकदम मस्त येतो. आणि तुम्हाला जर रात्रीचं जर अनुभवायचं असेल तर रात्रीचं एक नंबर वास येतो, कारण की तेव्हा जास्तीत जास्त फुलं जो काही वास असतो तो सोडत असतात. आणि रात्रीचं एक नंबर म्हणजे जो आजूबाजूचा जो परिसर असतो तो एक नंबर म्हणजे असा वासिक होतो, सुवासिक होतो. सो अशा पद्धतीने ही कुंदीची सगळी झाडं आहेत. आता तुम्ही बघू शकता, ही जी तुम्हाला सरळ दिसतील या फांद्या, ह्या आता फुटलेल्या आहेत. हे बघा, हे आता फुटलेल्या आहेत आणि मस्त अशा झालेल्या आहेत, बघू शकता. आणि ह्या फुलांचा गजरासुद्धा केला जातो. आणि कोकणामध्ये तुम्हाला माहिती आहे स्त्रियांना गजरा किती आवडतो. एक अबोली म्हणजे फेमस आहे कोकणामध्ये, त्याच्यानंतर मोगरा आहेच, त्याच्यानंतर कुंदीचीसुद्धा फुलांचा गजरा करून घातला जातो. सो ही आहेत कुंदीची फुलं आणि मस्त असं गजरा वगैरे करतात आणि घालतात. आणि देवालासुद्धा घालू शकता. आणि तुम्ही बहर बघा, किती मस्त असं बहर आला आहे.
आणि हा वेलीचा प्रकार आहे मगाशी सांगितल्याप्रमाणे, त्यामुळे कट करूनसुद्धा तुम्ही लावू शकता. हे बघा, मस्त अशी कुंदी. आणि आता आपण याच्यानंतर अजून एक झाड बघणार आहोत. ते तुम्हाला माहिती असेल, त्याचीच एक थोडक्यात काय म्हणता येईल, एक वेगळा प्रकार म्हणता येऊ शकतो किंवा त्यातलाच एक प्रकार असं पण म्हणता येऊ शकतं. तर तुम्हाला शेवंती माहिती असेल तर शेवंती पांढरी असते, या परत पिवळी असते, पण त्याच्या खालोखाल पण एक प्रकार आहे शेवंतीमध्ये. एकदम छोटी फुलं येतात, पानं सेम असतात, ज्या कळ्या शेवंतीला येतात त्या प्रकारेच येतात. तिला पण शेवंतीच म्हणतात, पण बटन शेवंती आहे, कारण की ती बटणं एवढी बटनाच्या साईज एवढी असते त्याच्यामुळे. सो मी ते पण तुम्हाला दाखवणार आहे, पण त्याआधी हे तुम्ही कुंदी बघा. जर तुम्हाला कुंदी वगैरे लावायचं असेल ना तर नर्सरीमध्ये पण आजकाल आपल्याला कलमं मिळतात, तुम्ही लावू शकता. किंवा जेव्हा कधी तोड करतात म्हणजे तो कापले जातात तेव्हासुद्धा तुम्ही कटिंग जेव्हा केली जाते झाडांची तेव्हासुद्धा काढून तुम्ही नॉर्मल जमिनीत पुरून जरी ठेवलं आणि पाणी घातलं तरी फुटतं, कारण की ह्या वेली आहेत, वेलींना जरा तरी पाणी मिळालं तरी त्या चांगल्या वाढत जातात. सो ही आहे कुंदी आणि कळ्या पण मस्त अशा झाल्या आहेत बघा. सो थोडं ब्लर दिसेल कारण की संध्याकाळ झाली त्याच्यामुळे. आणि आता मी तुम्हाला ती फुलं दाखवते. सो ही आहे बटन शेवंती, कारण की तिचं नावाप्रमाणेच तिचं स्ट्रक्चर आहे. तुम्ही बघू शकता एकदम छोटी अशी आणि पूर्ण येल्लो अशी दिसेल तुम्हाला आणि मस्त अशी टवटवीत. सो यांना म्हणतात शेवंती आणि छोटी बट बटन शेवंती. तुम्हाला दुसरी शेवंती माहिती असेल जी पसरट असते, ज्याची पानं खूप फुल आपले पाकळ्या खूप पसरट असतात, तर व्हाईट कलरची आणि आपली पिवळ्या कलरची असते. त्याचप्रमाणे प्रकारे ही पण एक शेवंतीच आहे, मस्त अशी छोटी अशी आणि खूप छान दिसते. तुम्ही बघू शकता ओव्हरऑल. छान दिसण्यामागे असं की ह्याचा जो कलर आहे तो पिवळा आहे आणि पिवळा कलर हा लगेच उठून दिसतो, त्याच्यामुळे मस्त वाटतं. आणि तुम्हाला आता जिथे कुठे तुम्ही जाल कोकणामध्ये जास्तीत जास्त घरांच्या इथे ह्या शेवंती दिसतात लागलेल्या, आणि शेवंती आता ह्या सीझनमध्येच लागतात, मार्गशीर्ष महिन्यामध्ये वगैरे. सो हे बघू शकता. तर ही आहे शेवंती, याला बटन शेवंतीसुद्धा म्हटलं जातं. असं आपल्या बागेमध्ये हे आहे. हे बघा, जसं शेवंतीसारखंच असतं ना, म्हणजे पानं असतात तशीच हिची पण पानं असतात, फक्त जी साईज आहे ती छोटी असते. हे बघा. सो आपल्या बागेमध्ये आता कुंदीला बहर आला आहे, एक शेवंतीला बहर आला आहे. एकच आपल्याकडे रोप नाही, असे तीन चार ठिकाणी रोपं लावलेली आहेत. तुम्हाला दुसऱ्या ठिकाणचं पण दाखवते. आणि हे तुम्हाला आजूबाजूला जे दिसतं आहे तर हे आहे रत्ताळी, तुम्हाला माहिती असेल रत्ताळी, तर या रत्ताळीच्या पूर्ण वेली आहेत. तर इथे हे कुंडीत लावलेले आहेत, हे बघा, आणि त्यालासुद्धा चांगला बहर आला आहे. हे बघा, मस्त असा बहर आला आहे.
सो मस्त कलर वाटतो बघायला आणि म्हणूनच हिचं नाव बटन शेवंती आहे, कारण की बटनाच्या साईज एवढी आहे. सो बघू शकता. आता दुसरं आपण एक झाड बघणार आहोत, ते तुम्ही याआधीसुद्धा बघितलं आहे, पण आत्ता आपण मस्त त्याला फुलं आलेली आहेत. सो मी ते पण दाखवते तुम्हाला बटन फुलं. याआधी तुम्ही माझ्या चॅनलवरती बघितलं असेल, शॉर्ट्समध्ये बघितलं असेल किंवा व्हिडिओमध्ये त्याच्या मी प्रॉपर एक व्हिडिओसुद्धा बनवला आहे. सो आणि दिसायला एकदम छान अशी फुलं आहेत. आता हे जसं फूल तुम्हाला उठून दिसतं तसं ते पण असं राणी कलरमध्ये एकदम भडक. सो ते सुद्धा फूल मस्त वाटतं. आणि दुसरं फुलांचं महत्त्व एवढंच की आपण जिथे आपल्या घरासमोर लावतो तो आजूबाजूचा परिसर एवढा छान दिसतो, जेणेकरून ती फुलं पूर्ण जे त्यांचं सौंदर्य आहे ते पूर्ण असं दाखवतात. त्यामुळे आपला जो आजूबाजूचा परिसर आहे तो खूप छान दिसतो. आणि कोकणामध्ये लोकं खूप वेडे आहेत म्हणजे फुलांसाठी. आणि एक सवय ती म्हणजे तुम्हाला मी आता सांगते कोकणामधल्या लोकांची कशी सवय आहे. जास्वंदीची जरी फुलं असली किंवा कोणत्याही प्रकारची फुलं असली एखाद्याच्या घराच्या जवळ, तर लगेच लोकं सांगतात की जेव्हा तुम्ही तोडा ना तेव्हा आम्हाला द्या. सो कारण की ते घेऊन जातात, त्यांना एक आवड असते. आणि कोकणामध्ये खूप लोकांना आवड आहे फुलं लावायची घरासमोर आणि मस्त अशी जास्वंदीची असतील, वेगवेगळ्या प्रकारची फुलं लावतात. सो जास्वंदीमध्ये पण खूप सारे प्रकार आहेत, तुम्हाला माहिती आहे. सो असे एक कोकणातली लोकं आहेत जी फुलां फुलांसाठी म्हणजे जी लागवडीसाठी खूप वेड आहेत आणि आपल्याला घरासमोर जागा असेल तर लावू शकतो. सो अशी मस्त फुलं होतात. तर आत्ता मी तुम्हाला बटन फुलं दाखवते. हा एक येल्लो कलर झाला बटन फुलामधला आणि तो आता दाखवते, ते पण एक बटन फुलासारखाच प्रकार आहे, कारण की दिसायला एकदम बटनसारखे आहेत त्याच्यामुळे. सो ही बघा, ही आहेत बटन फुलं. ही पण तेवढीच त्याच साईजची आहेत, छोटी अशी. आणि कलर बघू शकता, एकदम राणी कलर, एकदम भडक असा. याआधी पण तुम्ही व्हिडिओ बघितला असेल किंवा शॉर्ट बघि शॉर्ट्स बघितले असेल माझ्या चॅनलवरती. सो हे पण एक बटन फुलं आहेत आणि आता ऑलमोस्ट त्यांचा सीझन संपत आला आहे, कारण की हे खूप आधी लागलेले आहेत. हे बघा, ते इकडे सुकलेलं तुम्हाला ते बघायला मिळेल. सो आता हे त्यांचं जे बी आहे ते खाली पडणार आणि मग विशिष्ट टायमाला परत त्याच पिरियडमध्ये ती फुलं रुजतात. तर आपल्या बागेमध्ये अशी खूप असंख्य फुलं आहेत किंवा असंख्य झाडं आहेत ज्यांना छान छान अशी फुलं येतात. त्यामधले मी तुम्हाला आज दाखवले कुंदी दाखवली, त्याच्यानंतर बटन शेवंती दाखवली आणि ही बटन फुलं दाखवली. सो अशी असंख्य फुलं आहेत. पण जाता जाता तुम्हाला परत एकदा जो आपल्या कुंदीला बहर आला आहे तो तुम्हाला दाखवते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्हीसुद्धा तुमच्या घराजवळ खूप सारी झाडं लावा, कुंडांमध्ये लावा. जी छोटी झाडं असतात, जी ज्यांची जास्त वाढ होत नाही, तीसुद्धा तुम्ही कुंडांमध्ये लावू शकता आणि तुम्ही तुमचं घर छान किंवा तुमचा आजूबाजूचा परिसर खूप छान असा सजवून म्हणजे सजवा सजावट करू शकता. तुम्हाला मी दाखवते परत एकदा. सो हे बघा, पूर्ण बहर शेव आपला कुंदीला आलेला. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.